नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. राज्यात आणखीन एक भीषण अपघात झाला आहे. मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावर भीषण अपघात झाला आहे. दोन कारच्या धडकेत 7 जणांचा मृत्यू झाला तर 5 जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. काल रात्री 11च्या सुमारास हा अपघात झाला. जालना जिल्ह्यातील समृद्धी महामार्गावरील कडवंची गावाजवळ हा अपघात झाला. नागपूरहून मुंबईकडे जाणाऱ्या इर्टिका कारने चुकीच्या बाजूने येणाऱ्या स्विफ्ट डिझायर कारने धडक दिल्याने हा अपघात झाला. स्विफ्ट कारने धडक दिल्यानंतर इर्टिका कार आणि स्विफ्ट कार समृद्धी महामार्गाचे कटडे तोडून खाली गेल्याची माहिती आहे. ही धडक इतकी जोरात होती की कारमध्ये बसलेले प्रवासी कार बाहेर रस्त्याच्या कडेला फेकले गेले. या घटनेत 7 जणांचा आपला जीव गमवावा लागला तर 5 जण गंभीर जखमी आहेत. जखमी प्रवाशांना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. या अपघातातील मृतांमध्ये फयाज शकील मंसुरी, फैजल शकील मंसुरी, अल्तमश मंसुरी सर्व राहणार मलाड मुंबई पूर्व, प्रदीप लक्ष्मण मिसाळ, संदीप माणिकराव बुधवंत, विलास सुदान कायंदे या प्रवाशांचा समावेश आहे.